नमस्कार, आज आपण बघणार आहोत मस्त अशी चटपटीत टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते. अगदी टेस्टी अशी चटणी आज आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेले आहे बघा चार ते पाच टोमॅटो. छान असे मस्त मध्यभागी ते चिरून घ्यायचे आहेत बघा, अशा प्रकारे दोन भागांमध्ये चिरायचे आहेत. सगळे टमाटे असे चिरून घेणार आहोत आपण. एकदम चटपटीत आणि झटपट काही खावंसं वाटत असेल टेस्टी तर ही चटणी तुम्ही नक्की बनवू शकता आणि खूप जास्त वेळही लागत नाही. चला तर मग आपण बघूया आता कशी बनवायची आहे ते. छानपैकी अशा प्रकारे टोमॅटो आपण इथे चिरून घेतलेले आहे सर्व. हे थोड्या वेळ बाजूला ठेवूया आणि आता मी इथे घेतलेले आहे एक कढाई. त्यामध्ये आपण घेणार आहोत दोन ते तीन बेडगी मिरच्या. छान अशा मस्त खरपूस भाजून घ्यायच्या आहेत का. छान असा वास आला त्याचा की त्या काढून घ्यायच्या आहे. आणि त्यामध्ये घालणार आहोत आता एक बारीक चिरलेला कांदा. अशा प्रकारे उभ्यास कांदा आपण इथे चिरून घेतलेला आहे बघा. छान असा लालसर परतवून घ्यायचा आहे मस्त. अगदी टेस्ट लागते बघा या अशा कांद्याने आणि बेडगी मिरची टाकल्याने मस्त चव येते. छान असा परतला की तोही काढून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा त्यामध्ये घालायचं आहे जास्तीचं तेल आणि आपण जे टोमॅटो चिरून घेतले होते ते अशा प्रकारे त्या तेलामध्ये सोडायचे आहेत आणि लसूण घालायचा आहे बघा सोललेला, थोडा जास्तच घालायचा आहे आणि मस्त कवर करून घ्यायचा आहे. त्याला शिजेपर्यंत छान असा कवर करून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या साईडनी छान मस्त आलटून पलटवून त्याला शिजवून घ्यायचं आहे बघा. तोपर्यंत शिजवायचा आहे बघा जोपर्यंत त्याची वरची सालही आपोआप निघत नाही. मस्त असं बारीक आचेवर छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लसूणही छान परतला जातो बघा तो तेलामध्ये. एक दहा मिनिटभर आपण हे टोमॅटो शिजवून घेतलेले आहेत बघा. त्याचे वरची सालही छान अशा प्रकारे निघायला लागलेली आहेत आता. आणि सर्व साली आता त्याची काढून घ्यायची आहेत. मस्त असे मऊसर शिजलेले आहेत बघा ते. सर्व टोमॅटोची साल मी इथे काढून घेतलेली आहे. आता गॅस बंद करून आपण ही कढाई खाली उतरवून घ्यायची आहे आणि मॅशरनी मस्तपैकी टोमॅटो मॅश करून घ्यायचे आहेत बघा. छान असे बारीक मॅश करून घ्यायचे आहेत. शिजलेले आहे त्याच्यामुळे फारसा वेळ लागत नाही बघा, झटपट मॅश होतात. अगदी एखाद्या मिनटाभरात लगेच मॅश होऊन गेलेत बघा, कारण छान असे मऊसर शिजले गेले होते. जी मी बेडगी मिरची होती मी हाताने इथे कुस करून घेतलेली आहे बघा आणि कांदाही टाकलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा त्यामध्येच.
तुम्ही बघू शकता, बघण्यासाठीच इतकी टेस्टी लागत आहे तर खाण्यासाठी किती लागणार आहे. मस्त आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आणि आपण आता त्याला छान असा तडका देणार आहोत. इथे घेतलेलं आहे तेल, त्यामध्ये घालायचं जिरं, मोहरी, कोथिंबीर, हळद. छान असं तडतडलं की आपण जी चटणी बनवलेली आहे त्यामध्ये घालायचं आहे तडका. मस्त खूप छान असं तडतडलेलं आहे बघा. आणि आता मस्त असा त्याला तडका द्यायचा आहे. अगदी कमी वेळात तुम्ही बघू शकता जबरदस्त असे टेस्टी आपली टोमॅटोची चटणी येथे रेडी आहे बघा. अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी दिपाली शिंदे ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. धन्यवाद.